ये जितनी भी मूर्तियां हैं साईं की हटा दी जाएं और नदी में नहीं, इन्हें गंदे नाले में प्रभावित कर दें, हथौड़ों से तोड़ दें अच्छी प्रकार से।
श्रद्धा आणि सबुरीचे प्रतीक असलेल्या साईबाबांवर अश्लाघ्य आणि अपमानकारक वक्तव्य केल्याच्या आरोपांमुळे धार्मिक वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. संत युवराज नावाच्या साधूच्या एका वादग्रस्त व्हिडिओने साई भक्तांच्या भावना अत्यंत तीव्रतेने दुखावलेल्या असून शिर्डीसह राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. याबाबत साई भक्तांसह शिर्डी ग्रामस्थांनी साईबाबा संस्थानाकडे सदर संत युवराजवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. साईबाबा संस्थान शिर्डी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या व्हिडिओमध्ये तलवारवाला बाबा अर्थात संत युवराजने अत्यंत खालच्या पातळीची आणि प्रक्षोभक भाषा वापरत साईबाबांचा उल्लेख मुस्लिम आणि व्यभिचारी अशा अश्लाघ्य शब्दात केला आहे. इतकेच नव्हे तर देशभरातील मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्ती हटवाव्यात आणि त्या मूर्ती हातोड्याने फोडून गटारीत टाकाव्यात असं उघड आवाहन त्यांनी केल्याचे या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून त्यावर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेक साई भक्तांनी संत युवराजच्या या वक्तव्याचा तीव्र निषेध करत यामागे धार्मिक तेढ निर्माण करण्याचा घृणास्पद हेतू असल्याचा आरोप केलाय. साईबाबा हे केवळ महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण जगभरातील कोट्यवधी भक्तांचे श्रद्धास्थान आहेत. सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचे संदेश देणाऱ्या साईबाबांवर अशा प्रकारची टीका करणे हा समाजातील शांततेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न मानला जात आहे. त्यामुळे संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता साई भक्त, विविध संघटना आणि स्थानिक नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून याची गंभीर दखल घेतली गेली असून व्हिडिओच्या सत्यतेची चौकशी सुरू करण्यात आली आहे. लवकरच संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल होण्याची शक्यता असून धार्मिक तेढ पसरविणाऱ्या विरोधात कठोर भूमिका घेण्यात येईल असे पोलिसांनी संकेत दिले आहेत.
ये जितनी भी मूर्तियां हैं साईं की हटा दी जाएं और नदी में नहीं, इन्हें गंदे नाले में प्रभावित कर दें, हथौड़ों से तोड़ दें अच्छी प्रकार से। अभी फरीदाबाद में हमने शुरुआत कर दी है, हर मंदिर से ये मूर्तियां हटाई जाएंगी। नहीं हटाओगे तो हम जबरदस्ती हटाएंगे, ध्यान रखें।